मित्रांनो, यश म्हणजे चमकदार जग, ग्लॅमर, नाव, प्रसिद्धी, पैसा आणि भरपूर लोकांची वाहवा. पण खरी गोष्ट कधी कोणी पाहिली आहे का? यशाच्या जगमगाट्यामागे किती अंधार, किती संघर्ष, किती मेहनत लपलेली असते हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. आपल्याला बाहेरून दिसते ती फक्त यशस्वी माणसाची संपत्ती, त्याचं नाव आणि त्याचा आदर. पण त्याच्या मागच्या प्रवासाचा विचार कधी कोणी करतं का? यश ही फक्त लोकांना दिसणारी टोकाची गोष्ट आहे. त्या टोकाला पोहोचण्यासाठी असतो अनेक अडथळ्यांचा मार्ग. या चमकदार दुनियेच्या मागे असतो संघर्षाचा डोंगर, अपयशाची सतत येणारी ठेच आणि कधी कधी मनाचा खचलेला आत्मविश्वास. यशस्वी होण्यासाठी अपयशावर प्रेम करावं लागतं. मोठ्या लोकांनी म्हटलं आहे की success is built on a mountain of failures. अपयश तुम्हाला शिकवतं, तुम्हाला खंबीर बनवतं आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतं. अपयशाला घाबरायचं नाही, त्यातून शिकायचं आहे. अपयश ही एक परीक्षा आहे. तुम्ही ती पास केली तर यश नक्कीच तुमचं आहे. सफलतेच्या प्रवासात सर्वात मोठा अडथळा कोणता असतो माहीत आहे का? तुमची स्वतःची भीती आणि समाजाचं मत. लोक म्हणतील की हे शक्य नाही, तू हे कसं करणार? पण लक्षात ठेवा, इतरांच्या मतांनी यशाचा मार्ग थांबत नाही. तो फक्त तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून असतो. त्या सगळ्या अडथळ्यांना मागे टाकून पुढे जाणं हीच खऱ्या यशस्वी माणसाची निशाणी आहे. एक वेळ तुम्हाला यश मिळालं तरी ते टिकवण्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे. एक दिवस जरी मेहनत थांबवली तर यश तुम्हाला दुरावेल. घड्याळासारखे चालत राहा. एकेका सेकंदाचे कधी तास होतील कळणार पण नाही. दररोज स्वतःवर मेहनत करा, छोट्या छोट्या गोष्टी शिकत राहा, कारण सातत्याशिवाय यशाचा प्रवास अपूर्ण आहे. यश मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो त्याग. तुम्हाला काहीतरी त्याग करावा लागतो. वेळ, झोप, आनंद आणि कधी कधी जवळच्या लोकांशी नाते सुद्धा. पण ही किंमत देण्याची तयारी असेल तरच यश तुमचं आहे. आणि जेव्हा तुम्ही त्या किमतीची जाणीव ठेवता तेव्हा यशाचं महत्त्व आणखी वाढतं. यश म्हणजे गंतव्य नाही, प्रवासाचाही आनंद घ्या. कारण शेवटी तुम्हाला तुमचं संघर्ष आठवेल, तुम्ही शिकलेले धडे आठवतील आणि जिंकण्याचा क्षणही अविस्मरणीय असेल. प्रवासाला आव्हान समजा, संघर्षाला संधी समजा आणि यशाला तुमचं अंतिम लक्ष्य. तर मित्रांनो, यशाचा प्रवास सोपा नाहीये, पण तो सुंदर नक्कीच आहे. मेहनत, सातत्य आणि धैर्य ठेवा. तुम्हाला यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.